नमस्कार मित्रांनो, शिंदे रडारवर, अजितदादा ऑप्शनला, भाजप लागला कामाला, दिल्लीच्या आदेशानंतर प्लॅन बदलला. काय आहे ही भाजपाची कहाणी आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक यश मिळणाऱ्या भारतीय जनता पक्षाने मिशन 2029ला आतापासूनच सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर भाजपाने विधानसभा निवडणुकीतून कमबॅक केला आहे. पुढील निवडणूक भाजप स्वबळावर लढेल असं केंद्रीय मंत्री अमित शहानी विधानसभा निवडणुकीपूर्वीच पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना सांगितलं होतं. या शतपथ योजनेवर आता भाजपाने काम सुरू केलं आहे. राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची जोरदार चर्चा आहे. याचा थेट फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसणार आहे. आपणच बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असा दावा शिंदे करत आहेत. आता त्याच बाळासाहेबांचे पुत्र आणि पुतणी सोबत आलेले आहेत. त्यामुळे दोन्ही ठाकरेंमध्ये विभागली जाणारी मते आता एकवटू शकतात. याचा तोटा शिंदे यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरेंची संभव युती शिंदेना जड जाईल, कारण तिन्ही पक्षांची मतपेढी सारखीच आहे. 2029ची होणारी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढायची असल्यास शिंदेची शिवसेना भाजपासाठी अडथळा ठरते. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने 26.77% मतासह 132 जागा जिंकल्या, तर शिंदे सेनेने 12.38% मतांसह 57 जागांची बाजी मारली. महायुतीमधील तिसरा पक्ष असलेले अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसने 9% मतासह 41 जागा खिशात घातल्या आहेत. भाजप आणि शिवसेनेचा मुद्दा हिंदुत्वाचा आहे, त्यामुळे शिवसेना कमकुवत झाल्याशिवाय भाजप आणखी मजबूत होणार नाहीत, याची कल्पना दिल्लीतील पक्षांच्या धुरांना आहे. शिंदे यांच्या आक्रमक राजकारणाला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपने त्यांच्या आमदार असलेल्या मतदारसंघातील विरोधकांच्या पक्षप्रवेशाचा धडाका लावला आहे. अनेक ठिकाणी शिंदेच्या उमेदवारांविरोधात दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या उमेदवारांच्या हाती कमळ दिलं जात आहे. आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये 100% साठी शिंदे सेनेला टक्कर देण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदेच्या शिवसेनेला बराच संघर्ष करावा लागू शकतो. भाजप आणि शिवसेना हिंदुत्वाच्या विचारसरणीवर चालते. महाराष्ट्र वगळता अन्य कोणत्याच राज्यात एकापेक्षा जास्त हिंदुत्ववादी पक्ष नाहीत. त्यामुळे अन्य राज्यांमध्ये भाजपाला एक हाती सत्ता मिळते. याच कारणामुळे महाराष्ट्रातही भाजपाला हिंदुत्ववादी मतांमध्ये अन्य वाटेकरी नको, त्यामुळे शिवसेनेला कमकुवत करण्याचा प्रयत्न पद्धतशीरपणे सुरू आहेत. शिवसेनेला रडारवर घेणाऱ्या भाजपाने अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसला ऑप्शनला ठेवला आहे. एकेवेळी अजित पवारांची राष्ट्रवादी चालेल, पण शिंदेची शिवसेना सोबत नको असा मतप्रभाव भाजपमध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असल्यावर शाहू फुले आंबेडकर विचारधारा मानणारा मतदारसंघ सोबत येतो, ही बाब विधानसभा निवडणुकीत दिसून आलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी सोबत असल्याने हिंदुवादी मतांसोबत धर्मनिरपेक्ष मतांची देखील बेगमी होती. ही बाब दिल्लीतील भाजप नेतृत्वाच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे अगदी गरज भासली तर 2029 मध्ये अजित पवारांचे राष्ट्रवादीला सोबत ठेवू अशी आखणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सख्य सर्वत्र आहेत. दोन्ही नेत्यांना आर्थिक शिस्त प्रिय आहेत, त्यामुळे त्यांच्यातील समन्वय उत्तम आहे. मतदार वेगळा असल्याचं त्यांच्यासोबतची युती भाजपाला फायदेशीर ठरते. एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद असताना त्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयामुळे आर्थिक शिस्त बिघडल्याचं तेव्हाच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वाटत होते, पण तेव्हा त्यांच्याकडे पर्याय नव्हता. शिंदेकडे सरकारचं नेतृत्व होतं, पण आता परिस्थिती बदलली आहे. 2029 मध्ये भाजपचं लक्ष 100% असल्याने येणारा काळ शिंदे आणि अजित पवारांसाठी अवघड आहे. शिवसेना हिंदुवादी मतांमध्ये थेट वाटेकरी असल्याचा हा भाजपाचा रडवारा आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.